तर आरतीला सुरुवात करूया. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमला करे जठरी जन्मविला दाता, सहस्त्रवदनी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, मातुलिंग गदा खेटक रवी किरणी, झळके हटका वाटी पियुष सरपाणी, मणिकर सन सना सुरगवसना, मृगनयनी शशिधर वंदना, राजसमदनाची जननी तना. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू सुस्थूल सूक्ष्मी, तारा शक्ती अगम्या शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुणी निर्धारी, गायत्री निजबीजा निगमागम सारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, अमृत भरिते सरिते अघ दुरिते वारी, मारी दुर्गम दुर्घट असुराभव दुस्तरवतारी, वारी माया पटल प्रमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, चतुरानने कुस्ती कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजभाळी, पुसुने चरणातळी पद्मु पदसुमने झाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. तर ही होती आरती महालक्ष्मी देवीची. तर आता आपण पुढे आरती बघणार आहोत श्रीलक्ष्मी देवीची. ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता, प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारीशी तू भक्ता. पूर्वजन्मीची व्रत पुण्याई वैभव राणीला, गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला, अपमानाने शाप दिला मग आली दरिद्रता. प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारीशी तू भक्ता, प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारीसी तू भक्ता. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला, दैन्य दुःख ते दूर करुनी मग निर्मल झाले शांबाला दासीला. पावन हो माता, प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारीशी तू भक्ता. गुरुवारी हे व्रत जे करीती नेम धर्म धरुनी, मनोकामना पूर्ण करील ती अघटित हो करणी. केळकर गुरुजी रमला गुणगाता गाता प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारीशी तू भक्ता. ओवाळो आरती जय जय लक्ष्मी माता प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारीशी तू भक्ता. तर अशा पद्धतीच्या ह्या ज्या दोन गुरुवारच्या आरती आहेत, तर ज्यावेळेस तुम्ही माता लक्ष्मीची कहाणी वाचन झाल्यानंतर ह्या दोन आरत्या मग तुम्ही अवश्य म्हणायचं आहे. तर मग आजचा व्हिडिओ आहे इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका.